आणखीन एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. Eknath Shinde उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. आत्ताची महत्त्वाची बातमी, त्यांची मनधरणी करण्यात येत होती आणि त्यासाठी शिंदे गटाचे सगळे महत्त्वाचे नेते आमदार हे त्यांनी शपथ घ्यावी यासाठी विनंती करत होते Eknath Shinde. आता त्यामुळेच उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. आत्ताची सगळ्यात महत्त्वाची मोठी बातमी समोर येते. उदय सामंत यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं होतं, शिंदेंना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी यासाठी आम्ही त्यांना विनंती करत आहोत. मात्र शिंदेंकडनं राजभवनावरती पत्र गेलेलं आहे अशी आत्ताची महत्त्वाची बातमी समोर येते आणि त्यामुळेच Eknath Shinde हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ आज घेणार आहेत. पंतप्रधानांच्या उपस्थितीमध्ये शपथविधी सोहळा पार पडणार आहे आणि या शपथविधीमध्ये मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून Eknath Shinde आणि अजित पवार असे शपथ घेताना आपल्याला पाहायला मिळतील. शिंदेंकडनं राजभवनावरती आता पत्रही गेलेलं आहे. एकीकडे शिंदेंची नाराजी, शिंदेंकडनं प्रेशर टॅक्टिक्स म्हणजे दबाव तंत्राचा वापर केला जातोय का अशा स्वरूपाचे प्रश्न वारंवार उपस्थित केले जात होते. त्यांना हवी असणारी खाती मिळेपर्यंत या दबाव तंत्राचा वापर होत होता का असाही प्रश्न वारंवार उपस्थित केला जात होता. मात्र अखेर Eknath Shinde हे उपमुख्यमंत्री पदाची आता शपथ घेणार हे निश्चित झालेलं आहे. राजभवनावरती तसं पत्र गेलेलं आहे. अधिकृतरित्या त्यांचं ते पत्र पोहोचलेलं असल्यामुळे आता Eknath Shinde हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार हे स्पष्ट झालेलं आहे. त्याचबरोबरीनं सगळ्यात महत्त्वाचं, खाते वाटप होत असताना कशा पद्धतीनं ही मंत्रिपद खाते दिले जातात हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. कोणतं खातं कोणाच्या वाट्याला येतं हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. महत्त्वाची खाती जी आहेत त्यामध्ये गृह खातं असेल सगळ्यात महत्त्वाचं, अर्थ खातं आणि महसूल खातं, या तीन खात्यांवरती कशा पद्धतीनं विभागणी केली जाते हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर नगरविकास खातं हे आम्हालाच मिळावं अशी मागणी शिंदेंची होती, तसंच महसूल खातंही मिळावं अशी मागणी ही शिंदेंकडनं करण्यात आली होती. तर त्याचबरोबरीनं आतापर्यंत जर आपण बघितलं तर सध्या अर्थ खात्यावरनं सुद्धा एक वाद पाहायला मिळालेला होता, कारण अर्थ खातं हे अजित पवारांकडे जाणार ही माहिती होती आणि ते तिथे जाऊ नये, अजित पवारांकडे ते न जाता ते भाजपनं स्वतःकडेच ठेवावं अशी मागणी सुद्धा शिंदे गटाच्या वतीनं करण्यात येत होती. याचं कारण म्हणजे गेल्या कार्यकाळामध्ये पैसे देत असताना जिथे जिथे गरज आहे त्या ठिकाणी निधी दिला जात नव्हता, ही रड पाहायला मिळालेली होती. अधिक माहिती घेऊयात, अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, अखेर शिंदे शपथ घेणार आहेत. अक्षय, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय? अक्षय कुडकेलवार यांच्यापर्यंत आपला आवाज पोहोचत नाही, काही तांत्रिक बाबी आहेत, अडचणी आहेत. मात्र Eknath Shinde अखेर उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. अवघे काही तास राहिलेले आहेत, मात्र या काही तासांच्या अवधीमध्येच आता निर्णय झालेला आहे आणि अखेर Eknath Shinde हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार यावर शिक्कामोर्तब झालेला आहे.